उन्हाळ्यात कोणती काळजी घ्यावी त्यासाठीचा हा खास व्हिडिओ तुमच्यासाठी. 1. उन्हाळ्यात वातावरणामध्ये तापमान जास्त असल्याने गरगरणे, चक्कर येणे, अशक्तपणा, वारंवार लघवी होणे, तळपायाची आग होणे, उन्हाळा लागणे यासारखे अनेक आजारांचा त्रास आपणास होतो. अशावेळी आपल्या शरीराला पाण्याची खूप गरज असते, म्हणून उन्हाळ्यात दिवसाला 7 ते 8 लिटर पाणी पिणे आवश्यक आहे. 2. उन्हाळ्यात फ्रीजमध्ये ठेवलेले पाणी पिण्यापेक्षा माठातील थंड पाणी प्यावे. 3. दिवसातून एकदा लिंबू सरबत, कोकम सरबत प्यावे, त्यामुळे चक्कर येणे, मळमळणे असे आजार होत नाही. 4. लिंबू सरबत करताना त्यात पुदिनाची पाने वापरावी. पुदिना थंड असतो, त्याच्यामुळे आपल्या शरीरातील उष्णता कमी होण्यास मदत होते. 5. उन्हाळ्यात दररोज सकाळी माठ स्वच्छ पाण्याने धुवून ताज्या पाण्याने भरून ठेवावा. त्यात खडीसाखरेचा साधारण लिंबा इतका मोठा खडा टाकावा. हेच पाणी घरातील सर्वांनी प्यावे. माठाच्या भोवती पाण्याने ओला केलेला कॉटनचा जाडसर टॉवेल किंवा पोतं किंवा खूप जास्त वेळ ओलं राहील असे कापड गुंडाळून ठेवावे, त्यामुळे माठातील पाणी थंड होते. खडी साखरेचा खडा पाण्यात टाकून पिल्याने अशक्तपणा होत नाही व उन्हाचा त्रास जाणवत नाही. 6. रात्री झोपण्यापूर्वी तळपायांना तीळ किंवा खोबऱ्याचे कोमट केलेले तेल चोळून तांब्याच्या वाटीने तळपाय घासून घ्यावे, त्याने तळपायाची आग होत नाही. 7. उन्हाळ्यात जेवताना दही, ताक या पदार्थांचे सेवन करावे. 8. कलिंगड, खरबूज, द्राक्ष, संत्री, मोसंबी यासारखी फळं खावी. या फळांमध्ये पाण्याचे प्रमाण जास्त असते, जे आपल्या शरीराला उपयुक्त ठरते. 9. उन्हाळ्यात कमी मसालेदार व कमी तिखट पदार्थ किंवा भाज्या खाव्यात. 10. उष्ण व दमट वातावरणामुळे जेवण नेहमीपेक्षा कमी केले जाते, म्हणून जेवताना उन्हाळ्यात सलाड, ताक व दही नक्की खावे. 11. काही कामानिमित्त उन्हात बाहेर जाताना छत्रीचा वापर नक्की करावा. तसेच आपल्यासोबत एक थंड पाण्याची बॉटल, सुती रुमाल, खडीसाखरेचे काही तुकडे ठेवावे. गरज पडल्यावर याचा वापर देखील करावा. 12. उन्हाळ्यात शक्यतो प्लास्टिकची चप्पल वापरू नये, त्याने आपल्या डोळ्यांची जळजळ होते व तळपायाची आग देखील होते. 13. रात्री झोपताना 2 वेगवेगळ्या वाटीत पाणी घेऊन त्यात चमचाभर धने व सब्जा भिजत घालावा. सकाळी धने भिजलेले पाणी गाळून उपाशीपोटी प्यावे, तसेच धने चावून खावे. असे केले असता उन्हाळा लागण्याचा त्रास कमी होतो, शिवाय वजन कमी होते. तसेच भिजवलेला सब्जा आपण सरबत किंवा कोणत्याही ज्यूसमध्ये मिक्स करून पिऊ शकतो, त्याने देखील शरीरातील उष्णता कमी होते. जेवणात पिष्टमय पदार्थ न खाता हलके जेवण करावे. सफेद रंगाचा कांदा दुपारच्या जेवणात खावा. सफेद रंग असलेला कांदा उष्णता कमी करण्यास मदत करतो. जेव्हाही तहान लागेल त्यावेळी गूळ पाणी, ताक, उसाचा रस, लिंबू सरबत, कोकम सरबत यामध्ये धने जिरे पूड, हिंग, पुदिना टाकून या पदार्थांचे सेवन करावे. शरीरातील उष्णता या पदार्थांनी खूप जास्त कमी होण्यास मदत होते. उन्हाळ्यात सुती व मोकळे कपडे घालावे. सुती कपडे थंड असल्याने शरीरातील उष्णता कमी करण्याचे काम करतात. शिवाय मोकळे कपडे घातल्याने आपणास देखील काम करताना अडचण होत नाही, स्वतःला कम्फर्ट फील होतं. तसेच उन्हाळ्यामध्ये बाजारातून आईस्क्रीम, दही व ताक आणण्यापेक्षा घरीच आईस्क्रीम व दही किंवा ताक बनवलेले खावे, त्याने घशाचे किंवा सर्दी असे कोणतेही आजार आपणास होत नाही. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.